Hi, how are you? कशा आहेत? बरे आहेत का? तर चला, मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो, कारण एक व्हिडिओ आहे गावाकडला. दिवाळी निमित्तानं गेलो होतो आणि तिथं विहारामध्ये गेलो होतो. तो छोटासा कार्यक्रम ठेवला होता, दीपज्योत, दीपस्तंभ ज्योत, म्हणजे दिवे लावायचा कार्यक्रम. कारण गौतम बुद्धाच्या काळामध्ये प्राचीन भारतामध्ये ज्यावेळेस कपिलवस्तूमध्ये कोणत्याही गोष्टीचा खूप आनंद झाला की दिवे लावायचे, मग ते परंपरा पडली. मग ते विहारामध्ये थोडे दिवे लावले, मग थोडे दाखवतो ते पण. आणि थोडे आमचे एक मामा आहेत महार, म्हणजे गाणी गातात, ते पण दाखवितो. आणि एक आमच्या गावचा मुलगा कुलदीप शिकरे, त्यांनी पण थोडी माहिती 2-3 मिनटं सांगितलेले, ते पण दाखवितो. आणि हा कार्यक्रमाचा व काय काय कुठं काय काय केलं, कुणाची मुलाखत घेतली, काय विहार दाखवले, काय काय कसं आहे ते बघत राहा, आनंद घेत राहा. चला मी दाखवतो, चला पुढे. जय भीम, जय शिवराय. तर आज मी आपल्या गावी आलेलो आहे आणि इथं हा दिवे लावण्याचा कार्यक्रम व दिवाळी. आणि त्या दिवाळी म्हणजे काय असं नाही, पण काहीतरी ज्या बुद्धांच्या काळामध्ये, लाईटीचा उजेडला, बुद्धांच्या काळामध्ये कारण दिवे लावले जायचे. सम्राट मला तेवढं सांगता येणार नाही, पर आमचे हां आमचे मेहुणे सांगतील, आपले कुलदीप शिकरे सर हे सांगतील, थोडं सांगावं तुमच्याकडे असं असं. तर अशोक सम्राट दिवाळीचं काय महत्त्व आहे ते आमचे कुलदीप सर सांगत आहे, तर ऐका जरा जरा. हां हां, छान.
तर दिवाळी म्हणजे बुद्ध धर्मामध्ये याला दीपदानोत्सव असं म्हणतात. तर प्रथमतः जेव्हा बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्याच्या नंतर बुद्ध जेव्हा कपिलवस्तूला आले होते, तर त्यावेळेस कपिलवस्तू नगरी जी आहे बुद्धांची, तर ती व कपिलवस्तू नगरी लाखो दिव्यांनी उजळून गेलेली होती. तर त्याच्या तेव्हापासूनची परंपरा जी आहे ती प्राचीन भारतापासूनची चालत आलेली आहे. नंतर नंतर काळाच्या ओघामध्ये बराच काही बदल झाला, पण तरीही आजही बऱ्याच पाश्चात्य राष्ट्र म्हणजे बुद्धिस्ट कंट्री जे आहेत तिकडंसुद्धा हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात दिसतो आपल्याला. पण आजचं आपल्याला हे महत्त्व काय आहे, तर ही परंपरा जी आपल्याला माहिती होवी म्हणून आम्ही गेली 2 वर्ष हा उपक्रम चालू केलेला आहे दीपदानोत्सवाचा. तर अंधाराकडून प्रकाशाकडं अधोगतीकडून प्रगतीकडं जाण्यासाठी आम्ही ही एक उपक्रम म्हणून एक चालू केलेला आहे. जी बाबासाहेबांनी जी जुन्या रूढी, प्रथा, परंपरा, चालीरीती होत्या, ह्याच्यावर मात करून जे आपल्याला संविधान दिलं, त्यामुळं आपण माणूस घडलो. तर त्या माणूसपणासाठी एक दिवा हा म्हणून आपण दिला आहे. जे आपण कष्ट करतो त्या शेतकऱ्यांसाठी एक दिवा म्हणून हा एक दिवा आहे. असं जे सैनिक आपल्या सीमेवर लढतात त्यांच्यासाठी एक दिवा असं म्हणून ही आमच्या एक थोड्याफार कन्सेप्ट आहे. तुम्हाला कसं वाटतं आमचा हा उपक्रम हा सांगा आणि Suraj सरांचं जे चॅनल आहे ते जास्तीत जास्त बघा.
विहाराचं नाव काय?
आमच्या विहाराचं नाव जे आहे तर महाबोधी विहार शिराळा.
हे आमचं गाव आहे.
जय शिवराय.
राहू द्या, राहू द्या, एक मिनिट हा. मी पण बोलायचं मला एक मिनिट. तर महाबोधी बुद्ध विहार हे विहार आहे, हे आमचं गाव आहे. तर हे आमच्या आत्याचं चिरंजीव म्हणजे मुलगा आहेत कुलदीप म्हणजे शिंदे. खूप असं मार्गदर्शन केलं कमी वेळामध्ये. तर आज काय दिव्याचं महत्त्व, जे दिवाळीचं काय, याच्यात त्यांनी थोडक्यात सांगितलं आणि खूप खूप चांगलं आहे. तर असंच हा व्हिडिओ बघत राहावा आणि आमचं विहार कसं काय वाटतं बघा. खूप चांगला असं विहार आहे आणि आनंद घेत चला. भेटू नंतर. जय शिवराय, जय भीम, जय. चला भेटू. हा, वा वा वा, आमचे मामा पलीकडले. हा. विहारापाशी, विहारासमोर दिवे कसे लावलेत तर हे बघा, हे बघा, असं खूप चांगलं साजरं केलेलं आहे, असं खूप सजवलेलं आहे. हे बघा, हे ना, हे बघा. पहा, बघा आमच्या गावचं बुद्ध विहार. तर दिवाळीच्या निमित्तानं असे दिवे लावले तर खूप छान आहे विहार. तर बघा, बाळासाहेब आंबेडकर यांचा फोटो आहे. सर्व महापुरुषांचे फोटो इथल्या मुलांनी लावलेले आहेत. तर बघा, गाडगे महाराज, बाबासाहेब, माता रमाई, शाहू महाराज, सावित्रामाई फुले, शाहू महाराज सर्व आणि पहिले जे जुने जे चित्र आहे ते आहेत. तर असं आहे बघा लोकेशन. आणि बघा बाहेरचे दिवे कसे लावलेत, मी दाखवतो, चला तुम्हाला. हां बघा, चला सुरुवात. आमच्या विहारामध्ये आलेलो आहोत आम्ही. तर थोडे आमचे मामा आणि आमचे ते तबलावादक आणि हे गाणे कवी, ज्येष्ठ कवी आहेत. तर यांच्या बॅचचे काही कवी गायक होते, काही राहिले, काही गेले, पण आता गाणे म्हणत आहेत. म्हणा.
इतक्या लांब वाटतंय का ते?
म्हणा, सुरू करा.
बुद्ध देवा तुला घे सलामी, बुद्ध देवा तुला घे सलामी, गुरुनानक ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही. सत्यधर्म दिदलास तूच रे जगाला, ज्यायोगी वळखी माणूस माणसाला, ज्यायोगी वळखी माणूस माणसाला. हर सुख असत तुझी या चरणाला, त्यागिली वैभव क्षणभंगूर सुखाला, त्यागिली वैभव क्षणभंगूर सुखाला. तुझा धर्म आला आमच्या कामी, ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही. बुद्ध देवा तुला घे सलामी, ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही. या जीवनाचे तूच असे स्थान, म्हणूनच आलो तुझला शरण, म्हणूनच आलो तुझला शरण. पंचशिलेचे करता चारण, मिळे जीवनाला सुख समाधान, मिळे जीवनाला सुख समाधान. ज्ञानगंगा तुझी येते कामी, ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही. बुद्धदेवा तुला घे सलामी, ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही. कवन रूपाने घडो तुझी सेवा, मागणे मचिंद्राचे तुला बुद्ध देवा, मागणे मचिंद्राचे तुला बुद्ध देवा. अष्टांग मार्गाचा विसर न व्हावा, म्हणूनच सुख शांती मिळे माझ्या जीवा, म्हणूनच सुख शांती मिळे माझ्या जीवा. घडो सेवा तुझी जन्मोजन्मी, ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही. बुद्धदेवा तुला घे सलामी, ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही, आम्ही ऋणानुबंधन मानव आम्ही.
वा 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 वा. बघा आमच्या मामाने कसं गाणं गायलं. बघा, वय 80 आहे पण एवढं खणखणीत एकदम गळा एकदम चांगलं. कसं काय वाटलं गाणं?
चला. तर मग कसा काय वाटला तुम्हाला व्हिडिओ? तर असंच आमचे साधे सिंपल जे आहे ते मी जे परिस्थितीवर आहे ते मी दाखवतो व्हिडिओ साधे सोपे. मला तेवढी ॲक्टिंग येत नाही किंवा मी लई तेवढा लई की मला काही मोबाईलमधलं जमत नाही, पण माझ्या साध्या सोप्या भाषेमध्ये कुठं काय केलं, कुठं काय नाही, कुठं कॉमेडी, कुठं कुणाची मुलाखत घेणं, कुठं विहार दाखवणं, कुण्या गावाला गेलं, कुठं गेलं, तर आमचं गाव दाखवलं थोडं. तर कसं काय वाटलं? तर महाबोधी बुद्ध विहार आहे विहाराचं नाव. आणि असाच आनंद घेत राहा. आपण चांगले व्हिडिओ पाहू तर आपले लेकरं पण चांगले पाहतील. आपण नको ते पाहतो व्हिडिओ, मग लेकरांच्या हाती पडला तर ते पण तेच पाहतात नको त्या गोष्टी. मग लेकरावर कसे संस्कार लागणार? चांगले विचार. आणि आमचे थोडे हशी मजा, थोडी कॉमेडी, थोडे कुठं काय <laughs> असं असतं बघा. <laughs> तर असं. आणि दुसरा पण एक व्हिडिओ टाकत आहे आमच्या गावचे जातीनं मातंग. मग आपण काही जातपात व असं काही मानत नाही, आपल्याला ते आवडत नाही. अरे जो माणूस बुद्ध फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालतो तो माणूस कितीतरी जीवाभावाचा असतो. आणि जो महापुरुषांच्या विचारानं चालत नाही, जरी तो पोटचा जरी असेल तर तो आपण त्याला मानणार नाही, आपल्या जवळचा आहे असं म्हणणार नाही. मग तो माणूस लांबला असो, जो चांगल्या विचारानं चालतो तोच आपला आहे. त्यांनी कधी बुद्ध फुले शाहू आंबेडकरांनी आपल्या जातीपुरता विचार केला नाही, सगळ्या महापुरुषांचा विचार, सगळ्या जातीला धरून चालले. तर एक आमच्या गावचे आहेत रसाळ म्हणून, खंडू रसाळ. तर बघा जातीनं मातंग पण विचार आमच्यापेक्षा त्यांना बुद्ध माहिती, त्यांचे विचार, तर ते पण 2-3 मिनिटांनी त्यांनी टाकलेला आहे. तर ते पण मी तुमच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर हा व्हिडिओ कसा काय वाटला आणि लाईक करत जावा, फटाफटा लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडला तर व्हिडिओ शेअर करत जावा. तुम्ही बघत राहिले तर दुसरे बघत राहतील, आणि तुम्ही नाही बघितलं ते फटकन पुढे जात आहे. फटकन पुढे गेलं की मग काय, मग पाहत नाहीत. जर तुम्ही पाहत असलं जर तर बघत राहा. साधे सोपे हा विचार आमचे आहेत. जर काही चुकलं हुकलं असेल तर मला माफ करा. आनंदी राहा. काय मन मारून नाही तर मन भरून जीवन जगा, आनंदी राहा. आजचा दिवस काय उद्या काय होय झालंय हे कुणाला माहितीच नसतं. उद्या काय होणार आहे हे कुणाला माहीत नसतं. आयुष्य एकदाच आहे, पुन्हा पुन्हा आयुष्य नाही. बुद्धांची शिकवण आहे, जीवन चांगलं जगा, कुणाला त्रास देऊ नका, कुणाला वाईट बोलू नका. आपल्याला कुणाला चांगलं सांगता आलं तर सांगा, नाही तर नाही. म्हणून चांगलं जीवन जगा. तर सांगण्यासारखं काही खूप काय असतं. माझे 9, 10, 8 मिनिटाचा व्हिडिओ असतो बघा. <laughs> तर खूप व्हिडिओ मोठा होत आहे. चला, भेटू नंतर. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. हाय, बाय. चला.